खंडोबा तालमीचा मिरवणुकीसाठी नो साऊंड नो लेझर उपक्रम, आपतर्फे खंडोबा तालमीचा सत्कार. पारंपरिक मिरवणुकीला प्राधान्य देत खंडोबा तालीम मंडळाने नो साऊंड नो लेझरला फाटा दिल्याबद्दल मंडळाचे अध्यक्ष आणि कार्यकारिणीचा आपतर्फे छत्रपती ताराराणी यांची प्रतिमा आणि सावित्रीबाई फुले यांचे पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आपचे संदीप देसाई, अभिजित कांबळे आणि खंडोबा तालमीचे अध्यक्ष अजित हारुगले यांनी मनोगत व्यक्त केले. सत्काराच्या कार्यक्रमाला खंडोबा तालमीचे उपाध्यक्ष मनोज बालिंगेकर, सचिव स्वप्नील शिंदे, अरुण पोवार, कृष्णा ठोंबरे, विश्वास पोवार, शामराव पोवार, आपचे सी व्ही पाटील, कुमाजी पाटील, समीर लतीफ, राकेश गायकवाड, संजय नलवडे, दुष्यंत माने, विजय हेगडे, रवींद्र राऊत, राजेश खांडके, उमेश वडर, मयूर भोसले, गणेश पवार, शुभंकर भटकर उपस्थित होते. सत्य साक्षीदार न्यूज नेटवर्क कोल्हापूर न्यूज नव्हे सत्याचे निर्भीड शस्त्र.